नमस्कार, स्वागत आहे तुमचे माझ्या Quick Trick या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण पाहणार आहोत डिव्हिजन ऑफ डेसिमल फ्रॅक्शन, म्हणजेच दशांश चिन्ह असलेल्या अंकांचा भागाकार कसा करायचा. इथे एक आपल्याला उदाहरण दिलेलं आहे, 6.2 भागिले 2. आता याचा आपल्याला भागाकार करायचा आहे, तर तो कसा करायचा, त्याच्यात दोन पद्धती आहेत. त्यातली पहिली पद्धत मी तुम्हाला दाखवते. आता 6.2 असं ज्यावेळेला दिलेलं असतं, पॉईंटच्या पुढे किती अंक आहेत, तर एक अंक आहे, म्हणून आपण काय करायचं, 62 भागिले 10 किंवा 62/10. आता हा 10 का घेतला, तर पॉईंटच्या पुढे एकच अंक आहे, एक अंक आहे म्हणून एकच्या पुढे एक शून्य घेतला आणि इथला पॉईंट जातो. पॉईंटच्या पुढे एक अंक आहे म्हणून इथे एक अंक घेतलेला आहे, भागिले 2/1. आता हा 2/1 कुठून आला, तर हा नुसता 2 आहे, ह्याला जर आपण अपॉनच्या फॉर्म मध्ये घेतलेला आहे तर याला सुद्धा आपल्याला त्याच पद्धतीने घ्यावं लागतं. ज्यावेळेला 2च्या खाली कोणी नाही त्यावेळेला तिथं एक असतो. आता आपल्याला याला काय करावं लागेल, उलटून गुणाकार करावा लागेल. म्हणजे हे असंच राहील, 62/10 गुणिले हा एक वर जाईल आणि 2 खाली येईल. ज्यावेळेला भागाकाराचा आपल्याला गुणाकार करायचा असतो त्यावेळेला पुढचा जो अपॉन घेतलेला आहे 2/1 हे उलटतं आणि 1/2 असं होतं. आता ह्याचा आपल्याला सरळ सरळ गुणाकार करून घ्यायचा आहे. 62 एके 62 आणि 10 दुने 20, ह्याचा भाग घालवा, बे एके बे 0, बे त्रिक 6 आणि बे एके बे. मग आता इथे काय आलं उत्तर, 31/10. आता 31 भागिले 10, आता याला आपल्याला पुन्हा ह्या फॉर्म मध्ये घ्यायचंय, उत्तर आपल्याला तर पॉइंट मध्येच काढायचं आहे. तर ज्या वेळेला एक शून्य असतो, एकावरती एक शून्य असतो, त्यावेळेला 3.1, म्हणजे ह्या दोघांच्या मध्ये एक अंक सोडून पॉइंट येणार. 10 जेव्हा जाणार त्यावेळेला 3.1 आहे, 3.1 होणार, एक शून्य आहे म्हणून एक अंक सोडून आपल्याला पॉइंट द्यायचा आहे. अशा पद्धतीने आपण ह्याचा उत्तर काढू शकतो. आता हे 3.1 कसं आलं ते बघा, 31 भागिले 10 अशा पद्धतीने सोडवल्यानंतर 3.1 हे उत्तर येतं का हे बघूया. 10 त्रिक 30, इथे 0 हा 1. आता इथे एक आहे तर पॉइंट, इथे घेतला 0, पॉइंट घेतल्यानंतर 0 घेतलेला आहे. 10 एके 10, म्हणजे याचं उत्तर आलं का 3.1. म्हणजे हे सोडवल्यानंतर हे उत्तर 3.1 हे उत्तर आलेलं आहे. आता दुसऱ्या पद्धतीने कसं करायचं बघा, 6.2 भागिले 2, त्यावेळेला आपण जरा पॉइंटचा विचार बाजूला काढूया आणि 62 भागिले 2 ह्याच्यामधला पॉइंट थोडासा आपण वेगळा ठेवूया किंवा त्याचा विचार नंतर करूया. साध्या पद्धतीने आपण जसा भागाकार करतो सेम त्याच पद्धतीने आपण भागाकार करूया. बेत्रिक 6, इथे आले 0, वरून घेतले 2 आणि बे एके बे. उत्तर काय आलेलं आहे इथं? 31. आता इथे 6.2 आहे. पॉईंटच्या नंतर किती आहे? एक अंक आहे, म्हणून आपण एकाच्या नंतर पॉईंट द्यायचा. उत्तर आलेलं आहे 3.1. तुम्ही अशा पद्धतीनेही थोडासा पॉईंटचा विचार न करता साध्या पद्धतीने भागाकार करून पॉईंट देऊ शकता किंवा या पद्धतीने सुद्धा तुम्ही भागाकार करून उत्तर काढू शकता. तुम्हाला जी पद्धत सोपी वाटेल त्या पद्धतीने तुम्ही हा भागाकार करा. आणि तुम्हाला जर माझी शिकवण्याची पद्धत आवडत असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.